कारने दिलेल्या धडकेत रिक्षा चालक ठार. कोल्हापूर गडहिंग्लज तालुक्यातील सेंद्रे येथील सदाशिवबाबू फेगडे वय वर्ष बेचाळीस याचा शुक्रवार दिनांक तेरा रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास औरनाळ फाटा येथे झालेल्या अपघातात गंभीर जखमी झाल्याने त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वी साडेनऊच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत सदाशिव फेगडे रिक्षा चालक असून ते संकेश्वरहून गडहिंग्लजच्या दिशेने जात होते. त्याचवेळेस गोव्याहून कर्नाटकच्या दिशेने जात असलेली होंडा कार यांची रिक्षाला जोराची धडक बसून हा अपघात झाला. या घटनेची माहिती गडहिंग्लज पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून अपघातातील कारसह कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी व दोन मुले असे आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.